नमस्कार, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील तमाम कृषी बंधू भगिनींचं स्वागत करतो. चला तर सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की कृषी विद्यापीठ भरती कधी होणार. काही जणांना वाटत आहे की जानेवारीमध्ये होईल, काही जणांना वाटत आहे फेब्रुवारीमध्ये होईल. मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय, भरती होणार तर शंभर टक्के आहे, पण कधी हे निश्चित कोणाला सांग म्हणजे सांगता येणार नाही. गेली बारा वर्ष आपण हेच ऐकत आलो की भरती तर होणारच आहे, आज होईल, या वर्षी होईल, पुढल्या वर्षी होईल. पण मला तुम्हाला एक सांगायला अतिशय आनंद पण होतोय आणि खेद पण होतोय. आनंद या गोष्टीचा होतोय, गेली बारा वर्ष न होणारी भरती या वर्षी होण्याची शक्यता आहे. आणि दुःख या गोष्टीचं होतंय की जर तुम्हाला एखादं नेतृत्व करणारा माणूस असेल किंवा एखादा व्यक्तिमत्व असेल तर त्याच्या पाठीमागं उभं टाकण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टीची अडचण येते हेच कळत नाही. कोणी असो, जर आपल्याला योग्य मार्गाने घेऊन जाणार असेल तर आपण त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं कधीही चांगलं असतं. मग आपल्याला एक कळकळीची विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मला करायची आहे. वेळ खूप कमी आहे. जर बारा वर्षाचा वनवास संपवायचा असेल तर सगळ्यांनी एकजूट होणं तेवढंच गरजेचं आहे. महाराष्ट्रातील तमाम कृषी बांधवांना आणि माझ्या ताईंना मला एक विनंती करायची की ही वेळ परत परत येणार नाही. प्रत्येकजण आपल्या कामामध्ये व्यस्त असेल, कुणाला ट्विट करा म्हणलं तर साधं ट्विट पण करता येत नाही. नेमकं चाललंय काय? हा वनवास आपल्याला संपवायचा आहे का हा वर्षानुवर्ष वनवास आपल्या नशिबी आलाय तो तसाच चालू ठेवायचा आहे? सर्वस्वी तुमच्या हातामध्ये आहे. बघा, विचार करा, ही वेळ परत येणार नाही. मी आणि मनीष मानकर सर असतील, पवार सर असतील किंवा इतर क्लासवाले किंवा आपले चॅनलवाले असतील, हे एकजूट होणं फार गरजेचं आहे. आम्ही तर झालोय, पण बाकीच्यांनी पण एकत्र येणं गरजेचं आहे. आणि कृषी विभागामध्ये जे सध्या चालू आहे त्याला कुठेतरी वाचा फोडणे हे फार गरजेचं आहे. बाबांनो, वर्षानुवर्षे हेच चालत आले, या विभागाकडे कोणी लक्ष देत नाही. आपल्याला याच्या विरोधात आवाज उठवायचा का नाही हे सर्वस्वी आपल्या हातामध्ये आहे. आम्ही तुम्हाला शब्द दिलाय, कृषी विद्यापीठ भरती असेल, कृषी शिक्षक भरती असेल किंवा कृषी नवीन सेवक भरती असेल, हे आम्ही काढून दाखवू. पण कधी कोणत्याही गोष्टीचं नेतृत्व करायचं असेल किंवा कोणत्याही गोष्टीसाठी त्याला गरजेचे असते ते संख्याबळ किंवा पाठबळ.
मी आम्ही परत परत घसावरून सांगतोय की बाबांनो एकत्र या, बाबांनो एकत्र या. तर ही आपली मानसिकता होत नाही. नेमकं चाललंय काय, नेमकं तुम्हाला करायचंय काय? घरी बसून कोणतीही गोष्ट शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल, त्यासाठी तुम्हाला झगडावं लागेल. आपल्यासोबत आपली संघटना आहे, आपल्यासोबत आपलं नेतृत्व आहे, आपल्यासोबत आपलं सर्वस्व आहे. पण गोष्ट कुठं अडते तर आपण कितपत त्यांच्या पाठीमागे आहे. तर चला, मला विश्वास आहे माझा बांधव आणि भगिनी माझ्यासोबत आहेत, आमच्यासोबत आहेत. चला सगळेजण एकजूट होऊ आणि कृषी विद्यापीठ भरती असेल, कृषी शिक्षक भरती असेल, कृषी सेवक भरती असेल यासाठी लढा देऊ आणि कृषी विभाग बळकट करून नक्कीच याला मोठं करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.